बागेची काय अवस्था झाली ताई, आता आम्हाला ऑक्टोबर आम्ही याची छाटणी घेतो. मेच्या 13 पासून पाऊस आहे, बेडवरती तिची मुळीच काम करत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये जे आमच्या काडीमध्ये जे स्टोरेज झालेलं आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळ येऊ शकत नाही. ह्याला. आमचे पंचनामे करा, पंचनामे करा, एक मिनिट, पंचनामे करायचं त्यांचं आता सध्याचं जे चालू आहे ते पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात. आता पुळूज गावात प्रामुख्यानं 1,500 एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे. ह्या पिकात आता पंचनामे चालू आहेत. ऊसाची लागण, हो, ऊसाची लागण आणि कांद्याची पंचनामे चालू आहे.
संदीप या.
तर सरसकट ह्या पिकांची पंचनामे घ्यावेत.
मी सांगितलंय सरसकट द्राक्ष, ऊस, कांदा, तूर, सोयाबीन सगळ्याचे सरसकट पंचनामे करण्याचं मी लिंबू.
पण आता काय झाले माहिती आहे, त्यांनी काय केले, वड आणि नदी असा त्यांनी हे काढला, GR काढला आता. म्हणून काय करा, सरसगट करा सगळ्यांचं. हा, पण आता त्यांनी हे काढलं ना, GR आला आता.
त्यांनी आता काय काढलं आज? आता काढला नवीन जरा काढला इथं पंढरपूर तहसील फक्त वडे नाले फक्त घ्या आणि नदी काठ, बाकीचं नाही कुठलं बाकी.
पंढरपूर तहसीलनं काढला. हा, बाकीचं काय नाही असं.
नाही, मी आता त्यांना सांगते, कारण का पाऊसच एवढा पडला आहे
हा, म्हणून म्हणून
सरसकट चार ठिकाणी केली मागणी.
की ते सरसकटच केलं पाहिजे.
हा, सरसकट सर.
ते फक्त ओढा एक तर एवढं म्हणजे दुष्काळात 13वा महिना आहे
हा
हो,
आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटीतटी केल्या तर आम्हाला ते मान्य नाही आहे. तर सरसकट ते पंचनामे
सरसकट मागणी.
हा
झाले पाहिजेत असे.
वड्याचं पाणी बी शिरलंय असं वस्त्याने, गुरांच्या गोठ्यात बी.
हा, ते पण कुठे पण आता मला सांगा, पाऊसच एवढा पडला आहे, वरूनच ओढा आल्यासारखा असं आहे, मग तुम्ही ओढे नाले ही अट कसं ठेवू शकता?
हा, म्हणून म्हणजे तुम्ही.
आठच ठेवू शकतो.